इथे तुम्ही पाहू शकता की खूपच खुसखुशीत आणि भरपूर लेअर आलेल्या गोड शंकरपाळ्या इथे आपण तयार केले आहे. दिवाळीच्या फराळातील हा सर्वात सोपा पदार्थ असल्यामुळे खूपच पटकन तयार होतो. चला तर मग आपण याची रेसिपी पाहूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे दिवाळी विशेष अतिशय सोप्या पद्धतीने बनवूया गोड शंकरपाळ्या. खूपच टेस्टी आणि खूपच सोपी रेसिपी आहे. एकाच वाटीने माप घेऊन तयार केले आहे गोड शंकरपाळ्या. चला तर मग या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. खुसखुशीत अशा शंकरपाळ्या तयार करण्यासाठी एका भांड्यामध्ये एक वाटी साखरेची पावडर घेतली आहे. ज्या वाटीने मी साखरेची पावडर घेतली त्याच वाटीने एक वाटी दूध घ्यायचं आहे. त्याचबरोबर एक वाटी डालडा घेतला आहे. त्यानंतर सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एक ते दोन मिनिटासाठी हे मिश्रण गरम करून घ्यायचं आहे. मिश्रण गरम झालं की त्यामध्ये चार वाटी मैदा टाकायचा आहे. ज्या वाटीने मी बाकीचे साहित्य घेतलं त्याच वाटीने चार वाटी मैदा घेऊन मिश्रण मिक्स करून घ्यायचं आणि त्याचं पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ अगदी हलक्या हाताने मळायचं आहे. त्यानंतर दहा मिनिटासाठी पीठ झाकून ठेवायचं. दहा मिनिटानंतर पिठातील थोडा गोळा घेऊन अशा पद्धतीने पसरवून घ्यायचा आहे. त्यानंतर हलक्या हाताने लाटणाने लाटून घ्यायचा. लेयर्सवाल्या शंकरपाळ्या तयार करत असताना पोळी जराशी जाड ठेवायची. त्यानंतर आजूबाजूच्या कडा कट करून घ्यायच्या आहे. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही शंकरपाळी कट करू शकता. इथे मी चौकोनी आकाराच्या शंकरपाळ्या कट करून घेतल्या आहे. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तयार केलेल्या शंकरपाळ्या तळण्यासाठी इथे मी एका पॅनमध्ये तेल तापवून घेतलं. तेल तापलं की गॅसचा फ्लेम मंद आचेवर ठेवायचा आणि त्यानंतर थोड्या थोड्याशा शंकरपाळ्या यामध्ये तीन ते चार मिनिटासाठी गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. साधारणतः तीन ते चार मिनिटांमध्येच इथे तुम्ही पाहू शकता की अगदी लेयर्सवाल्या शंकरपाळ्या तयार झाल्या आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी बाकीच्या शंकरपाळ्यासुद्धा तयार करून घेते. खूपच सोपी आणि खूपच चविष्ट रेसिपी आहे. या दिवाळी विशेष तुम्ही या फराळाची रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूपच आवडेल.
आणि तयार झाली आहे आजची खास रेसिपी, खूपच सोपी, खूपच चविष्ट खुसखुशीत गोड शंकरपाळी. आणि जर का तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी रेसिपीचा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.